THANE शहर जिल्हा व भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सरचिटणीस सतीश केळशीकर यांच्या माध्यमातून आज दिवेकरांना या ठिकाणी मोफत डोळे तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन या शिबिराचं आयोजन दिवा मंडळातील युवा मोर्चाचे सरचिटणीस सतीश केळशीकर, युवा मोर्चाचे पदाधिकारी, दिवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज नागरिकांना मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहेत आणि या शिबिरामध्ये ज्यांना मोतीबिंदू डिटेक्ट होईल त्यांचं ऑपरेशन पण या ठिकाणी मोफत केलं जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. सतीश केळशीकर यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि हे शिबिर यशस्वी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याचे सरचिटणीस मनोहर सुखदरे, युवा मोर्चाचे सरचिटणीस प्रशांत कळंबटे यांच्यासकट भारतीय जनता पार्टीचे दिवा मंडळातले सर्व पदाधिकारी या उपक्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून अनेक गरीब नागरिक असतात त्यांना मोतीबिंदू ऑपरेशन करणं शक्य होत नाहीये, परंतु सतीश केळशीकर यांच्या प्रयत्नाने ज्यांचा आज या ठिकाणी मोतीबिंदू डिटेक्ट होईल त्यांचा मोफत खर्च सतीश केळशीकर यांच्या माध्यमातून केला जाईल, एवढंच या ठिकाणी हे करतो आणि सतीश केळशीकर यांना मनापासून शुभेच्छा देतो.
THANE जिल्हा युवा मोर्चाचे सरचिटणीस सतीश केळकर केळशीकर साहेब यांनी एक शिबिर आयो आयोजन आयोजन केलेलं आहे. मला वाटतं बहुतेक हे त्यांचं दुसरं का तिसरं शिबिर आहे. तर हे शिबिराच्या माध्यमातून त्यांचा जो जनसंपर्क साधण्याचा जो प्रयत्न तो अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. फक्त शिबिरच नाही तर ते जनतेच्या काही समस्या असतात त्या समस्या पण त्या घेऊन सरकार दरबारी म्हणजे THANE महापालिकेच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांचे निवेदन देऊन त्या त्याच्या माध्यमातून पण ते जनतेशी संपर्क साधण्याचा आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा सतत ते प्रयत्न करत असतात. काही वेळेला नागरिकांना काही कारणास्तव कार्यालयात येणं शक्य नसतं, पण तरीसुद्धा सतीश केळ केळशीकर हे तसं कारण न सांगता किंवा हे न करता ते स्वतः त्या नागरिकांच्या घरोघरी दारोदारी जाऊन त्यांची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तर मला वाटतं प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी सतीश केळशीकर साहेब यांच्या यांचा जो प्रयत्न आहे आणि यांचा जो मार्ग आहे या यांच्यापासून बोध घेण्यासारखा आहे की कार्यकर्ता असो पदाधिकारी असो त्यांनी जमिनीवरतीच राहून जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशा प्रकारे सतीश केळशीकर साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे जनतेच्या संपर्कात राहून पक्षकार्य आणि समाजकार्य असं दोन्ही कार्य करण्याचा त्यांचा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे. मी त्यांना त्यांच्या भविष्यकालीन सामाजिक कार्यासाठी आणि राजकीय कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.